नाही, पण तुम्ही मला म्हटलं ना ट्रॅफिक जाम होतो इकडे सगळं.
सर, आज नवीन वर्षाचं काय आपण लोकांना आवाहन करणार आहे, कशी आपण बंदोबस्त केलेला होता?
नवीन वर्षाच्या नाशिक पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येवर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे, जसं आपण बघताय. आणि आतापर्यंत सर्व कुठलीही अनुचित घटना न घडता खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी नवीन वर्षाचं आगमन साजरं केलेलं आहे आणि त्यांना welcome केलेलं आहे. तर असाच उत्साह आणि असेच पुढचं नवीन वर्ष आपल्याला उत्साहाचं, सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो ही आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा.
तर नाशिक पोलिसांचा ह्या वर्षी काय संकल्प असणार आहे, विशेषतः जी गुन्हेगारी आहे ती कमी करण्यासाठी किंवा नाशिककरांना एक चांगला दिलासा देण्यासाठी काय चांगला मेसेज असेल नाशिक?
नाशिक पोलिसांच्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्या आम्ही नागरिकांकडूनच फीडबॅक घेऊन आम्ही प्रायोरिटीज पक्क्या केलेल्या आहेत. त्या म्हणजे महिला सेफ्टी असे आहे, स्ट्रीट Crime आहे, ट्रॅफिक संदर्भातील जे इश्यूज आहेत ते आहेत. असे तीन आम्ही प्रायोरिटीज नागरिकांकडून आम्ही जो फीडबॅक घेतलेला आहे त्याच्यावर आम्ही ह्या तीन प्रायोरिटीज आम्ही केलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे सिरियस Crime किंवा MCOCA वगैरे, MPD MCOCAच्या कारवाया आहेत त्याही स्ट्रॉंग होतील. त्याचबरोबर जे आपले अँटी ड्रग्ज कॅम्पेन आहे ते पण मोठ्या प्रमाणावर नाशिक पोलीस चालू ठेवणार आहे.
सर, नवीन वर्षात आता जे 2024.
रिक्षा चालक असतील, दुचाकी चालक असतील, ट्रिपल सीट आहेत, रॉंग साईड आहेत, तर रिक्षा चालकांकडनं भाडं प्रचंड आकारणी होते. तरी 2-3 मुद्दे वाहतुकीशी संबंधित सर आहे.
आपण नागरिकांकडून जो फीडबॅक घेतला त्यात साधारण 16% ज्या नागरिकांचा फीडबॅक आहे तो ट्रॅफिक संदर्भात आहे. त्यामुळे नाशिकमध्ये ट्रॅफिक बद्दल नागरिकांच्या मनामध्ये जे काही विषय आहेत ते येणाऱ्या वर्षामध्ये नाशिक पोलीस ॲड्रेस करतील.
ते कसं कुठल्या पद्धतीने काम करणार आहे आपण?
आमचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्सचे जे पॅटर्न आहेत, तर ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे पॅटर्न स्ट्रॉंगली राबवण्यात येतील. मग त्याच्यामध्ये 107 असेल, 109, 110 किंवा MCOC आहेत, MPD आहेत, तडीपारीच्या आमच्या कारवाया आहेत, त्या सर्व रेडी राहतील. आमचे पॅटर्न सर्व तयार आहेत आणि will set it in motion the new year.
Sir, गुन्हेगारी बरोबर.